सर्वप्रथम मतदार मतदारसंघातील तमाम बंधू भगिनी त्यांचे मी आभार मानतो माझ्यासाठी काम करणारे माझे सर्व सहकारी माझे सर्व मित्र माझे सर्व कार्यकर्ते आणि त्याशिवाय पत्रकार मित्र आणि सर्व युजींचे पण आभार मानतो की त्यांनी माझ्या निवडणुकीच्या कामामध्ये खूप सहकार्य केलं निवडणुकीच्या काळामध्ये पूर्ण निवडणूक होईपर्यंत माझ्या विरोधाची जी तेरा उमेदवार होती त्या तेरा उमेदवारांनी घर उघडण्याचं काम केलं त्यांची पात्रता आहे हे मला माहिती होते पण पात्रतेच्या बाहेर जाऊन खालच्या पातळीवर बोलण्याचा प्रयत्न केला मी तशा मूर्ख माणसाला उत्तर देणं हे त्यांच्यात सामील झाल्यासारखं माहीत म्हणून त्याच्यावर मी आधीच बोलणार नाही मला विश्वास होता की मला पंच्याऐंशी हजार वर मतदान होईल मला पंच्याहत्तर हजारापर्यंत चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर हजारापर्यंत मतदान आलं त्यामध्ये अनेकांनी जातीचा फॅक्टर चालवला जातीच्या फॅक्टरमध्ये काही जणांना एशे मिळालं ज्यांना जन्मलं तेव्हापासून पाच हजाराच्या वर मत मिळाली नाही माझ्या विजयापेक्षा मला आश्चर्याचं वाटते अशा माझा एवढं मतदान मिळू शकते मतदार याचा मला जास्त आश्चर्य वाटत माझ्या विजयामध्ये त्यांचा ज्यांचा सहभाग आहे त्यांचा मी खूप आभारी आहे तर मला तुम्ही गेल्या तीस बत्तीस संत बसोबत मी मागच्याही काळात कधी जातीवाद केला नाही आणि भविष्यातही कधी जातीवाद करणार माझ्यासोबत सर्व समाजाचे कार्यकर्ते सर्व जाती धर्माची मंडळी माझ्यासोबत काम करताना होता त्याच्यामुळे माझा रोष व्यक्तीही जातीवाद केला नाही आणि पुढेही जातीवाद नाही सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन शिवण्याचा माझा निश्चित करण्याचा प्रयत्न मला चोवीस तारखेपर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये काम करत होतो आणि पंचवीस तारखेला आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदानी मला त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि ने राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचे मला पासपोर्ट मी जाहीरपणानं आभार मानतो माझ्या आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित सुप्रीम पाटील डोंगारे परत त्यांचे अध्यक्ष पंचाबराजी डप्पे जिल्हा माझे सदस्य भाऊरावजी गिरे भगवानरावजी राखो जफरबाई सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि अनेक मंडळी बाहेर पण उपस्थित आहेत त्या सर्वांनी अतिशय सूत्र हातात घेऊन या ठिकाणी माझ्या विजयासाठी प्रयत्न खर तर निकालाच्या दिवशी अनेकांच्या डोळ्यामध्ये जो त्रास झाला त्याच्या सुरू येत होता आणि अनेकांच्या डोळ्यामध्ये आनंदाचा त्या दिवशी मी सर्वांना भेटू शकलो नाही म्हणून आज सगळ्यांच्या भेटीसाठी मी मतदा आहे उर्वरित काही लोकांच्या भेटी राहिल्या काही कार्यकर्त्यांच्या भेटी राहिल्या काही ठिकाणी सन्मानानं जाऊन भेटावं लागतो आणि प्रत्येक गावामध्ये माझा जाण्याचा माणस आहे तेव्हा येणाऱ्या काळामध्ये टप्प्या टप्प्याने सगळ्यांना भेट आपल्या मार्ग जनतेचे लाडक्या बहिणीचे लाडक्या मुलाचे लाडक्या बळीराजाचे आणि लाडक्या कर्मचाऱ्यांची सगळ्या लाडक्या लोकांचे मी या ठिकाणी जाहीर निवडणुकीमध्ये म्हणणार नेता असेल पब्लिक म्हणून पण दादा तसे सुद्धा चे मुख्य आहे आपल्याला माहिती आता प्रत्येकाला अपेक्षा असणं चुकीचं नाही सिनियरिटी मी आहे माझ्यापेक्षा अनेक मंडळी सिनियरिटीमध्ये आहे राष्ट्रवादी काँग्रेसला जागा किती येतील शिवसेनेला किती भेटली भाजपला किती देते आणि त्याच्यानंतर कोणाला मंत्री करायचे खरे त्याच्यामुळं मला केलं तरी श्रेष्ठीचा आभार आहे नाही घेतले उपोषणाला बसलेले आहेत आपल्याला मंत्रीपद मिळावं म्हणून त्या कार्यकर्त्यांविषयी काय नाही कार्यकर्त्यांचं उपोषण बातमीवरती उभवलेलं आहे त्यांनी अन्नत्याग करायचा निर्णय घेतला होता आणि मला वाटतं दोन दिवस त्यांनी अंधत्याग केला कार्यकर्त्यांच्या भावना आहेत तू एवढ्या वर्षापासून आपण काम करतोस खूप आणि आपल्या नेत्याला आपल्या सहकार्याला मंत्रीपद मिळालं पाहिजे ही त्यांची काही भावना जी आहे मला ना वाटत नाही परंतु त्यांच्या भावनेचा विचार देखील पक्ष सुरक्षित आहे एकंदरीत साहेब तुम्ही सर्वच वरिष्ठांच्या भेटी घेतलेल्या आहेत भाजप असतील राष्ट्रवादी असतील तर तुम्ही ज्या भेटी घेतल्यात त्या भेटीमध्ये म्हणजे नेमकं तुम्हाला काय वाटतं की मंत्रिपदाची ऑफर तुम्हाला भेटेल असं आहे निकाल लागला दुसऱ्या दिवशी मुंबई गेलो आदरणीय अजितदादांनी बैठक बोलून होती त्यांनी सर्वच विजय उमेदवारांचं त्या ठिकाणी स्वागत केलं त्यानंतर मी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेलो त्यांनी देखील सर्वच विजय उमेदवाराचं स्वागत केलं मुख्यमंत्री महोदय यांनी माझी भेट झालेली आहे माझी उद्या करू त्याची भेट मीडियाच्या माध्यमातून सर्व सर्वच भेटले समोर आलं पण मीडियाच्या माध्यमातून मंत्रीपदाची ऑफर संधी भेटण्याची शक्यता असल्याचं दर्शविलं जात आहे त्याच्यामुळं आहे का असं या बोर्डणी संख्या ठरू संख्या नंतर किती लोक माझ्या लक्षात की देला विभागवार देताना जातीचे निकष लावून देता म्हणजे त्यामध्ये आपण बसत आहोत अत्यंत दयाळकया बहिणी लाडक्या बहिणीला लाडक्या भावना पण आहे प्रेम म्हणून देखील दिल्या जा। नाही एवढं जातचे समीकरण वगैरे जास्त भावना थाँगी थाँगी ले दे दे। आता जनतेला आवाज निवडणुकीतही केले आता मी त्या दिवशी सांगितले थोडे मी गाडीवर उभा टाकून बोलतो अतिशय सांगतो त्यांना आपल्याला विजय पचवायची ताकद माहिती आहे आणि पराभव कसा करतो ते माहिती आता ज्यांना जन्मचा पराभव आहे माणसं थोडस पोचल्यासारखं करतात त्यांना काय भारत लक्षात घ्यायची गरज नाही